शेतकऱ्याचं जे अतोनात नुकसान झालं त्यासाठी सरकारनं nuksaan bharpai जाहीर केलेली आहे. त्याच्यामध्ये तीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके, दोन हजार एकोणसाठ मंडळे आहेत. याच्यामध्ये तुमचा तालुका, तुमचं मंडळ, तुमचा जिल्हा आहे का हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत आणि ते सरसकट मिळणार आहेत का यावर सुद्धा बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. मी आता सरळ जिल्हा वाईज तालुक्यांची यादी वाचतो आणि मग तुम्हाला तुमचा तालुका आहे की नाही त्याच्यामध्ये कळेल. आता पहिला यवतमाळ. यवतमाळ मधलं वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मोरगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव. त्यानंतरचा जिल्हा तो अमरावती. धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव खंडेश्वर. त्यानंतरचा तो वाशिम. वाशिम मधले तीन तालुके आहेत, कारंजा, मानोरा आणि वाशिम. त्यानंतर आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव. त्यानंतरचा आहे अकोला. अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर आणि पातूर. त्यानंतरचा आहे चंद्रपूर. सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपणा, नागभीड, जिवती, गोंडपिपरी, पोंभुर्णा आणि ब्रह्मपुरी. त्याच्यानंतरचा आहे तो वर्धा. वर्ध्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. त्यानंतरचा तो नागपूर. नागपूरमध्ये सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुई, कळमेश्वर आणि नरखेड. त्यानंतरचा तो नववा भंडारा. भंडाऱ्यामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली आणि लाखनी. त्यानंतरचा तो गोंदिया. गोंदियामध्ये गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोरगाव, अर्जुनी, देवरी, सालकेसा आणि सडक अर्जुनी. त्यानंतर येतो गडचिरोली जिल्हा. गडचिरोलीमध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा. त्यानंतर येतो सोलापूर. सोलापूरमध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर आणि मंगळवेढा. त्यानंतरचा येतो अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर. त्यानंतरचा तो पुणे. पुणेमध्ये हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड इतके तालुके आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. गगनबावडा, चंदनगड आणि पन्हाळा. त्यानंतरचा आहे सातारा. कोरेगाव, खटाव आणि माण. त्यानंतरचा आहे सांगली. सांगलीमध्ये कवठे महांकाळ, तासगाव, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज आणि वाळवा. त्यानंतरचा तो नाशिक जिल्हा. मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. त्यानंतरचा तो जळगाव, जळगावमध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर आणि रावेर. त्यानंतरचा तो नंदुरबार, नंदुरबारमध्ये शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अग्रणी. त्यानंतरचा आहे धाराशिव, धाराशिवमध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर. त्यानंतरचा आहे लातूर, लातूरमध्ये देवणी, जळकोट, लातूर, लेना रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर अनंतपाळ, उदगीर आणि चाकूर. त्यानंतरचा तो परभणी, परभणीमध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ आणि पूर्णा. त्यानंतरचा तो हिंगोलीमध्ये कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री. त्यानंतरचं आहे जालना, जालन्यामध्ये अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद. त्यानंतरचं आहे बीड, बीडमध्ये बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, आंबेजोगाई, परळी, वडवणी आणि केज. त्यानंतरचा अठ्ठावीसवा आहे रायगड, रायगडमध्ये मानगाव, सुपाली, मसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर आणि श्रीवर्धन. त्यानंतरचा तो रत्नागिरीमध्ये दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर आणि रत्नागिरी. त्यानंतरचा आहे शेवटचा तिसावा ठाणे जिल्हा, मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण, पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा. अशा पद्धतीचे हे तीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके, दोन हजार एकोणसाठ मंडळे आहेत. आता हे जे तालुके आहेत या तालुक्यामध्ये जे जे मंडळ येतात ते सगळे मंडळ त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे मंडळांचं वेगळं सांगण्याची गरज नाही. तुमचा तालुका आला आणि ते मंडळ तुमच्या तालुक्यात असलं म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट झालात. आता प्रश्न आहे ही मदत सरसकट आहे का, तर सध्याच्या ज्या अपडेटनुसार ती सरसकट देण्यात येणार आहे. मग सरसकट म्हणजे नेमकी किती बाबा, तर मग तुमचे कोरडवाहू जर असेल तर आठ हजार रुपये पाचशे म्हणजे आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरची मर्यादा. म्हणजे एखाद्या कोरडवाहू शेतकऱ्याकडे जर का साडेसात एकर जमीन असेल तर त्याला तीन हेक्टर त्याचे बरोबर बसतंय त्याच्यामध्ये, तर किंवा चार हेक्टर जमीन असेल तर कोरडवाहू शेतकरी त्याच्याकडे चार हेक्टर जमीन आहे तर मग तीन हेक्टरची मर्यादा आहे. एक हेक्टरची भेटणार नाही, तीन हेक्टरला त्याला आठ दोन चोवीस, आठ चोवीस म्हणजे पंचवीस सव्वीस हजार रुपये भेटतील. ठीक आहे. त्याच्यानंतर जर बागायती शेतकरी असेल, हंगामी बागायती, तर त्याला सतरा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जर जेवढी जमीन असेल तर, किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी तीनच हेक्टर एकावन्न हजार रुपये त्याला मिळतील. आणि जर समजा त्याचा फळबाग असेल तर साडेबावीस हजाराप्रमाणे त्याला ती सहासष्ट ते सदुसष्ट हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील. कसे, तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये, मग जेवढी जमीन असेल तेवढं. अशा पद्धतीचं आहे. तालुका कोणते आहेत हे जाणून घेतलं, पैसा किती मिळणार हे जाणून घेतलं आणि सरसकट मिळणार आहे का तर ते सुद्धा जाणून घेतलेलं आहे. तुमचं मत काय ते लिहा कमेंट्समध्ये आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.